ओके, दहा पाच दहा. चला, औंढा संघाचा रेडर आठ नंबरचा akash bhande, पाहूया काय करतो तो. शांत. परत एकदा दहा नंबरचा खेळाडू सहाव्या संघाचा. वा, बोनसच्या प्रयत्नामध्ये पाहूया काय होतो तो. एक होन ते एक होन. वा, सुंदर. परत आपल्या ग्राउंडमध्ये परत एकदा आठ नंबरचा खेळाडू आपल्या संघासाठी. वा, बोनसच्या प्रयत्नामध्ये. आहा, ओम नमः शिवाय. सुंदर अशी पकड. वन पॉइंट सहावा. चला, आहा, वा, परत आपल्या ग्राउंडमध्ये. चला, परत एकदा औंढा संघाचा रेडर चढाई करून येतो सहाव्या संघावर. आहा, वा, सुंदर असा पॉइंट त्यानं पण दावा केलाय. चला, परत चार नंबरचा खेळाडू भोला शिंदे, पाहूया बोनसच्या प्रयत्नामध्ये. वा, सुंदर अशी पकड. वन पॉइंट औंढा. चला, परत एकदा आठ नंबरचा खेळाडू, बघूया काय करतो तो. सुंदर असा आठ नंबरचा खेळाडू चढाई करून गेलाय तो. हा, नवलगव्हाण विरुद्ध भगवती याच्यानंतरचा होणारा सामना नवलगव्हाण विरुद्ध भगवती. चला, रेडीच राहा, अजून माणसा सांगलं नाही, आता नाही बसणार. चला, हाच तो दहा नंबर खेळाडू बोनसच्या प्रयत्नामध्ये.
पाहूया. वा, शांतपणे. वा, चला. हा
हॅलो, या चालू सामन्यामध्ये जो रेडर सुपर रेड मारेल त्याला गंगाधर पडगान नवलगणकर भावी सरपंच यांच्याकडून दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तरी पंच कमिटीच्या वतीनं त्यांचे खूप खूप आभार. जो रेडर सुपर रेड मारेल त्या रेडरला गंगाधर पडगान भावी सरपंच नवलगव्हाण यांच्याकडून दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे.
हा, चला परत एकदा शांतपणे संयमने. हो जा, हो येतो मागून. चला परत एकदा दहा नंबरचा खेळाडू, पाहूया काय करतो तो. बोनसच्या प्रयत्नामध्ये एक होऊन ते एक होऊन. वा, काय सुंदर लात मारली होती. शांततेने सामना, कुठलाही फर्स्ट टाइम आउट औंढा. चला पुन्हा एकदा दहा नंबरचा खेळाडू चढाई करून येतो औंढा संघावर बोनसच्या प्रयत्नामध्ये. पाहूया.
चला शांतपतीने सामना. कोण बाजी मारतो? औंढा मारतो का सावा मारतो? दोन्हीची गुणसंख्या आहे दोन दोन. परत एकदा दहा नंबरचा खेळाडू सहाव्या संघाचा. वायर कोणी हललं का? अल्ताफ शेख कुठं असेल तर पंच कमिटीकडे या. चला वा हा हा चला हा चला आठ नंबरचा पुन्हा एकदा चढाई करून गेलाय ते पाचच्या डिफेंडमध्ये. पाहूया कोण बाजी मारतो तो, सावा मारतो का औंढा मारतो? कोणीही पॉईंट काढत नाही. पाहूया लास्टच्या सेकंदापर्यंत मॅच हा कोण बाजी मारतो तो. परत एकदा दहा नंबरचा खेळाडू चढाई करून गेलाय तो औंढा संघावर. हं? ठीक आहे. नवनाथ शिंदे पाहूया काय करतो तो, पॉईंट मारतो का जातो. पुन्हा एकदा akash bhande परत कंटिन्यू रेड मारताय. पाहूया सहावाचा पाचचा डिफेंड, पाचच्या डिफेंडमध्ये पॉईंट लागतो का नाही पाहूया काय होतो तो. वा चला पारा दहा नंबरचा रेडा. पाहूया ओम शिंदे काय करतो तो. एक ते एक पॉईंटच्या प्रयत्नामध्ये. आहा वा सुंदर अशी रेड पराठा आपल्या ग्राउंडमध्ये. चला परत एकदा akash bhande. पाहूया कोणी पॉइंट काढत नाही. काय सामना विकर होतो का काय होतो पाहूया. शेवटी पाहूया. चला सुंदर असा मॅच. आहा वा, एक ते एक वर परत आपल्या ग्राउंडमध्ये. चला चला पाहूया. दहा नंबर खेळाडू एक ते एक वर पॉईंटच्या प्रयत्नामध्ये आणि कोणी काय पॉईंट काढत नाही. पाहूया. नाही बस.
रमेश कानखेडे उतरा टोला खाली उतरा, ते लाईट हलायला आहे, खाली उतरा, उतरा खाली. हा.
चला दोन्ही संघ पॉईंट काय काढत नाही, एम टी रेड मारताय. काय होते, कोण बाजी मारतो पाहूया. चला हाफ टाइम चेंज the court. चला याच्यानंतर होणारा सामना नवलगाव विरुद्ध भागवती. दोन्ही संघ रेडी राहा. तुम्हाला लास्ट पुकार. भागवती विरुद्ध सेनगाव, सॉरी सॉरी नवलगाव. चला चला परत एकदा दहा नंबरचा खेळाडू. वा सुंदर अशी पकड. हा वा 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 वा, काय सुंदर पकड केली राव बारकुना. दहा नंबरच्या दहा नंबरच्या खेळाडून पकड केली.
चला परत एकदा एमटी रेड मारून परत आपल्या ग्राउंडमध्ये. चला अजून पाहूया काय होतं तो, कोण बाजी मारतो आणि कोण काय करतो. दोन पॉईंट सावा, तीन पॉईंट औंढा नागनाथ. चला अरे वा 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 वा, सुंदर अशी पकड. वा चार दोन. वा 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 वा, मॅच हा कुठंच गेला नाही अजून. चला पाहूया कोण बाजी मारतो तो. चला सुंदर असा मॅच, कोण बाजी मारतो ते पाहूया. चला टाइम आउट सावा. चला भगवती आणि नवलगव्हाण रेडी राहा. नवलगव्हाण आणि भगवती तुम्हाला सज्ज पुकार. चला पुन्हा एकदा नितीन भाऊ काय करतात तो बोनसच्या प्रयत्नामध्ये. बोनस पॉइंट. हा फक्त एक चिलेर काही होऊ शकतो. एक कोणती कोण पाहूया. वा ओ हो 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 अरे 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 थांबा. नाही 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 सुपर टॅकल नाही. हो बरोबर आहे कोकरे सर, तीस सेकंदच बरोबर असते जोपर्यंत ते हा स्टगर चालू आहे ना, तिथं मिनटं जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत चालू रेड. चला विकोल सामना.
परत एकदा चारच्या डिफेंडमध्ये सात नंबरचा खेळाडू औंढा नागनाथचा. पाहूया काय करतो तो. वा, परत एकदा तीन नंबरचा खेळाडू सावा संघाचा टच मारून पाहूया. वा, ओ हो हो, नम शिवा, सुंदर असा वन पॉइंट. चला पाच चार. कधी मॅच पटेल काही सांगता येत नाही. चला परत एकदा भोला शिंदे चार नंबरचा खेळाडू सहाव्या संघाचा. पाहूया काय करतो तो. इकडून तिकडं, इकडून तिकडं पॉईंटच्या प्रयत्नामध्ये टच करून परत आपल्या ग्राउंडमध्ये सज्ज. चला भगवती आणि नवलगव्हाण रेडी राहा तुम्ही, तुम्हाला लास्ट पुकार. वा, काय होतो ते लास्टच्या सेकंदापर्यंत मॅच. चला परत नितीन भाऊ काय करता तो पाहूया आपल्या संघासाठी.
सामना संपण्यासाठी शेवटचे पाच मिनिट.
पंच सांगतात की शेवटची पाच मिनिट. सामना कुठेही झुकले नाही अजून. हाय भूसा, चला चला ऑफिसला टाइम आउट घेतलाय. चला भुसा मारून घ्या जरा, खालून मार. परत एकदा सात नंबरचा रेडा चढाई करून गेलाय तो सावा संघावर. पाहूया एका गुणाची धडपड नेतो का राहतो, पाहूया. परत आपल्या ग्राउंडमध्ये परत एकदा सहाव्या संघाचा एक नंबरचा रेडर चढाई करून येतो.
सामना संपण्यासाठी शेवटचे चार मिनिट, लास्ट फोर मिनिट.
शेवटचे चार मिनिट दोन्ही संघांना सूचना, शेवटचे चार मिनिट. चला भगवती आणि नवलगव्हाण सज्ज राहा तुम्ही. चला पुन्हा एकदा सात नंबरचा रेडर राहिला आहे, पाहूया. आहा वा, सुंदर अशी पकड, वा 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 वा. चला पाहूया परत एकदा कोण बाजी मारतो तो पाहूया. परत एकदा दोन नंबरचा खेळाडू.
सामना संपण्यासाठी शेवटचे तीन मिनिट.
पंच सांगतात की शेवटचे तीन मिनिट. चला पंच सांगतात की रेडर आउट. चला नाही, परत एकदा टाइम. औंढा चार आणि सावा सात. कोण बाजी मारतो पाहूया. सुंदर अशी पकड.
सामना संपण्यासाठी शेवटचे दोन मिनिट.
पंच सांगतात की दोन मिनिट. सव्वा आठ, औंढा नागनाथ चार. चला चला भगवती नवलगव्हाण, चला तुम्हाला लास्ट पुकार. भगवती आणि नवलगव्हाण चला, तुम्हाला लास्ट पुकार. चला चला मॅच संपला. भगवती चला, नवलगाव आणि भगवती चला.